भाजपला निवडणूक जड जाते की काय म्हणून निकाल सुद्धा आता पुढे ढकलण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगाने कधी नव्हे एवढे घोळ या निवडणुकीमध्ये घातलेले आहेत आणि सगळ्या विरोधकांनी निवडणूक आयोगाला ही निवडणूक घेऊ नका तयारी नसेल तर अशा विनंत्या करूनही निवडणूक आयोगाने स्वतःचा शहाणपणा केलाय. आणि आता निवडणूक आयोग तर आयोग, सरकार सुद्धा तोंडावरती आपटलंय. इतक्या छोट्या निवडणुका सुद्धा घेण्याची लायकी जर नसेल तर या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये लोकशाही आम्हाला दिसेल का, असा प्रश्न आता लोकांना पडायला लागलाय. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये भाजपला ही निवडणूक एवढी जड का गेली? ती विरोधी पक्षांमुळे गेली का? तर मुळीच नाही. भाजपला ही निवडणूक जड गेली ती म्हणजे शिंदेमुळे. आणि शिंदे भाजपला धोबी पछाड देताय का, तेच आपल्याला समजून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. अर्थात अजूनही तुम्ही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. एकूणच eknathshinde हे दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रामध्ये खूप जास्त चर्चेत आले. अर्थात त्याआधीही eknathshinde पॉवरफुल नेते होतेच, परंतु कुठेतरी ते मुंबईपुरते मर्यादित होते. मंत्रिपद मिळतही होतं तरी सुद्धा ते म-, पूर्ण महाराष्ट्रभर तितके जास्त परिचित नव्हते. परंतु दोन हजार एकोणीस नंतर ते नगर विकास मंत्रालय त्यांच्याकडे गेलं आणि उद्धव ठाकरे हे जेव्हा मुख्यमंत्री बनले तेव्हापासून eknathshinde यांच्या हातामध्ये जवळपास सत्तेच्या चाव्या आल्या. उद्धव ठाकरे यांना भेटायचं असेल तर eknathshinde यांना पहिले भेटायचं. उद्धव ठाकरे भेटो ना भेटो पण eknathshinde हा कामाचा माणूस आहे, अशा प्रकारचं चित्र त्यावेळेस तयार झालं. अर्थात त्या आधीही eknathshinde एकदा चर्चेत आले होते, ते म्हणजे भरसभेमध्ये भाजप कसं शिवसैनिकांचा म्हणजे शिवसैनिकांना त्रास देतंय, शिवसैनिकांचा अपमान करतंय आणि शिवसेनेला संपवतंय याची गाथाच जणू त्यांनी एका सभेमध्ये मांडलेली होती. शिवसेनेची कळवळ असणारा नेता असं चित्र त्यावेळेस तयार केलं होतं. आणि राजीनामे आम्ही खिशात घेऊन फिरतो आणि हा राजीनामा माझा घ्या असंही ते त्या सभेमध्ये म्हणालेले होते. मग दोन हजार एकोणीस मध्ये उद्धव ठाकरेंसोबत मंत्रालयात असतानाही दोन हजार बावीस मध्ये eknathshinde यांनी उद्धव ठाकरे यांना सोड चिठ्ठी दिली आणि गुजरात मार्गे गुवाहाटी आणि तिथून थेट वर्षा बंगला गाठला. मुख्यमंत्रीपदी eknathshinde बसले. एका सामान्य शेतकरी कुटुंबातून येणारा, रिक्षा चालवणारा हा व्यक्ती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान झाला. आणि हे करत असताना जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शिवसेनाच जणू eknathshinde यांच्या पाठीशी गेली. आणि एकूणच शिंदे मुख्यमंत्री बनल्यानंतर शिंदेंनी गद्दार हा शिक्का पुसलाच, परंतु भाजपला सुद्धा ते चांगलेच डोईजड ठरायला लागले. कुठेतरी भाजपला वाटलं होतं की काँग्रेस राष्ट्रवादी हे तर आपल्या स्पर्धेमध्ये नाही आहे, येणाऱ्या काळामध्ये सत्तेची स्पर्धा होईल आणि शतप्रतिशत भाजपला कोणी धक्का लावेल तर ते असेल शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे. मग याच शिवसेनेला जर आपण जर तडा जर दिला तर अर्थात शिवसैनिक विखुरतील आणि हिंदुत्ववादी म्हणून भाजपलाच आपली पहिली पसंती दर्शवतील. परंतु झालं उलटच, शिवसेना फुटली. परंतु ज्या शिवसेनेला एक वर्षही मुख्यमंत्रीपद द्यायला भाजप तयार नव्हतं त्याच शिवसेनेचा तब्बल पाच वर्ष मुख्यमंत्री राहिला. सुरुवातीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या चेहऱ्याने आणि त्यानंतर eknathshinde यांच्या चेहऱ्याने, म्हणजे एकूणच काय दोन हजार एकोणीस ते चोवीस भाजपला मुख्यमंत्री पदाची खुर्ची ही काही मिळाली नाही. परंतु हे सगळं eknathshindeंनी घडवून आणलं आणि हेच eknathshinde यांना आपण कधी संपवू शकतो ही भाजपची अटकळ होती. एकीकडे manojjarange पाटील यांचं झालेलं आंदोलन आणि त्याला बहकुबीने त्यांनी त्या आंदोलनाला दिलेलं तोंड, यातून eknathshinde यांचा कामाचा व्यक्ती म्हणून उल्लेख झाला. मराठा समाज हा एका बाजूला eknathshinde यांच्या पाठीशी उभा राहायला लागला. त्यानंतर eknathshinde यांनी पायाला भिंगरी लावली आणि महाराष्ट्रभर फिरले. महाराष्ट्रातील कार्यकर्ते हे खुश ठेवले आणि जवळ केले आणि त्यामुळे eknathshinde सुद्धा आता भाजपला डोईजड व्हायला लागले. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये कुठेतरी eknathshinde यांच्यावरती दबाव तंत्र वापरून eknathshinde यांना जागा कमी दिल्या, परंतु असं असूनही eknathshinde यांनी चांगलेच आमदार निवडून आणले आणि भाजपचं पुन्हा एकदा भ्रमनिरास झाला. शतप्रतिशत भाजपला चांगलाच तडा गेला. eknathshinde यांना दाबण्यासाठी अजित पवारांना देखील सत्तेमध्ये सहभागी करून घेण्यात आलं, तरी सुद्धा हा शिंदे काही ऐकेना हे भाजपच्या लक्षात यायला लागलं. आणि मग आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, मंत्रिपद असतील, त्या प्रत्येक ठिकाणी eknathshinde यांना त्रास द्यायला सुरुवात झाली. कुठेतरी शिंदे सध्या तरी महायुतीमध्ये नाराज आहे याच्या बातम्या अधूनमधून येतात आणि त्या सत्यही आहेत. मध्यंतरी शिंदेंनी दिल्लीवारीही केली, परंतु मी संघर्षातून आलेला नेता आहे, मी रडगाणे गाणारा नेता नाही असं म्हणून शिंदेंनी ती वेळ टाळली. परंतु शिंदे भाजपला जड जात आहे आणि भाजप शिंदेंना दाबण्याचा पुरेपूर प्रयत्न करते. या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये भाजपने काही ठिकाणी तर शिंदेंचे उमेदवारच गायब केले, तर काही ठिकाणी शिंदेंचे उमेदवार स्वपक्षामध्ये घेतले. एकूणच काय शिंदे यांना प्रमुख विरोधक सध्या भाजप मानत आहे आणि शिंदे सुद्धा स्वतःचे प्रमुख विरोधक हे भाजपला मानत आहे.
कारण इतर विरोधी पक्षांची ताकद ही भाजपने आणि महायुतीने तेवढी ठेवलेली नाही. मग आता जर सत्तेची स्पर्धा होईल तर ती आपसात होईल. कुठेतरी अजित पवारांना अर्थ मंत्रालय मिळाल्यानंतर आणि अजित पवारांच्या आमदारांकडे सत्तेच्या चाव्या असल्यामुळे आणि तसंही अजित पवारांचा इंटरेस्ट हा व्यवसाय, कारखाने, रस्ते, कॉन्ट्रॅक्ट, पैसा या सगळ्या गोष्टींमध्ये असल्यामुळे ajitpawar सध्या तरी निवांत आहे. परंतु शिंदे आणि फडणवीस यांच्यामधील सत्तेचा संघर्ष, छुपा संघर्ष हा आता खूप मोठा होत चाललाय. येणाऱ्या काळामध्ये हेच शिंदे भाजपला डोईजड होऊन याच भाजपला दगा देऊन शिंदे भाजपच्या वरती तर बसणार नाहीत ना, ही भीती सुद्धा भाजपला आहे. अर्थात येणाऱ्या काळामध्ये eknathshinde भाजपला कशी धोबी पछाड देतील हे आपण बघतच राहू. पण सध्या तरी एकनाथ शिंदेंनी भाजपचा चांगलाच स्वप्नांचा हिरमोड केलेला आपल्याला दिसतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपला कुठलेही विरोधी पक्ष नव्हे तर एकनाथ शिंदेच डोईजड झालेले आहे. कित्येक ठिकाणी शिंदे गट आणि भाजप हे एकमेकांच्या विरुद्ध आहे आणि त्या ठिकाणी शिंदेचे लोक निवडून येताना सध्या तरी दिसत आहे. आणि या सगळ्या गोष्टींमुळेच की काय निवडणुकीचे निर्णय आता लांबणीवर टाकले हे आम्ही म्हणत नाहीये, तर हे नितेश राणे सुद्धा म्हणत आहेत आणि इतर विरोधी पक्ष सुद्धा म्हणत आहे. अर्थात याचं पुढे काय होतं ते आपण बघत राहू. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.